मुख्यमंत्री
हो दादा, एक मिनिट दादा. आमच्या बच्चू भाऊ आपला तुला मोदी या ठिकाणी उपोषणाला बसले. आता आपण 26 जानेवारीला आता.
ए थांबे, ए बोलू दे ना. ए अहो पोलीस बोलू द्या एक मिनिट. अरे बोलू द्या ना, थांबा एक मिनिट. तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका. मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार. त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. हा चला आता. आता.